2001 साली 12वीच्या बोर्डाच्या परीक्षेमध्ये मुंबईच्या धारावीच्या झोपडपट्टीतला सलील नावाचा मुलगा पहिला आला. पहिला आल्यानंतर त्याचे प्राध्यापक त्याच्या झोपडीमध्ये त्याचा सत्कार करायला पोहोचले. त्या झोपडपट्टीतून जात असताना दुर्गंधी, गोंधळ, प्रचंड गजबज. झोपडीत पोहोचल्यानंतर प्राध्यापकांच्या लक्षात आलं की सलीलच्या झोपडीमध्ये फक्त 2 सतरंज आहेत, स्टोव आहे आणि काही शिजवायचं साहित्य आहे. सलीलला प्रश्न केला की सलील, एवढ्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये तू पहिला कसं काय आला? एवढा गोंधळ, एवढी दुर्गंधी, एवढं रोगराईचं वातावरण, आमच्या कार्ट्याला माटेपासून काटेपर्यंत सगळ्या शिकवण्या, पण कार्ट पास सुद्धा होत नाही, आणि तू कसं काय पास झाला? आता सलील उत्तर देतो की सर, मी 7वीला होतो, माझी बहीण 4थीला होते, माझे वडील माथाडी कामगार होते. 7वीला असताना माझे वडील जग सोडून निघून गेले. आई घराच्या बाहेर कधी पडली नव्हती. उपासमार सुरू झाली, आमची शाळा बंद पडली. पण एका क्षणाला आईची जिद्द, आईनं ठरवलं पोरांना शिकवायचं म्हणून आईनं शेजारच्या अपार्टमेंटमध्ये धुण्या भांड्याचं काम चालू केलं. 8-10 घरामध्ये माझी आई धुण्या भांड्याचं काम करायची. सकाळी जायची आई, ती संध्याकाळी यायची, दिवसभर 8-10 घरामध्ये. दुपार जिथं होईल तिथं शिळा तुकडा खायची. सर, सकाळी जायची आई, ती संध्याकाळी यायची. उत्पन्न सुरू झालं, शाळा सुरू झाली, आमची संसार सुरू झाला. पण वर्षभरानंतर दिवसभर पाण्याच्या सहवासाने एक दिवशी आईला सर्दी झाली आणि आईची सर्दी टीबीवर गेली आणि आईनं घरामध्ये अंथरूण पकडलं. सर, आईला टीबी झाली, पुन्हा उपासमार सुरू झाली, पुन्हा शिक्षण थांबलं. मग आम्ही दोघांनी मिळून विचार केला की आपल्याला आता नाही, आईला जगवायचं आहे, म्हणून आम्ही दोघांनी मिळून धारावीच्या झोपडपट्टीतल्या चौकामध्ये एक चहाचा गाडा टाकला. मी 5-6 तास चहा करू लागलो, माझी बहीण 3-4 तास चहा करू लागली, पैसा येऊ लागला, आईचा आजारपण, तिचा औषधोपचार सुरू झाला, आमचं शिक्षण सुरू झालं. आई बरी होईल असं वाटत होतं, पण सर नाही झाली बरी. खाऊन टाकलं टीबीनं तिला. तिच्या अंगावरचं मांस सगळं संपलं, हाडाचा पिंजरा फक्त शिल्लक राहिला आणि आईच्या श्वासाची शेवटची गरगर सुरू झाली. सर, आईला मरायचं होतं, तडफडत होती, पण तिला मरताना काहीतरी सांगायचं होतं आईला, पण तिचा आवाज माझ्यापर्यंत पोहोचत नव्हता. इतकी क्षीण झाली होती सर. तिचा क्षीण आवाज माझ्या कानापर्यंत पोहोचावा म्हणून मी खाली बसलो सर. आईचं डोकं मांडीवर घेतलं, माझा कान आईच्या तोंडाजवळ नेला.
आई जोरात ओरडली, पण तिचा आवाज खूप क्षीण होता. आई फक्त इतकंच म्हणाली, सलील शिक, बहिणीला शिकव. इतकंच म्हणाली सर. आणि आईनं शेवटचा श्वास घेतला. पण मृत्यूनंतर आईचे डोळे उघडे होते सर, सताड उघडे, जणू माझ्याकडे बघतायत. सर आई निघून गेली. आमचं चहा करणं शिकणं सुरू होतं. 10वी नंतर 11वीत आलो. 17 वर्षाचं वय, दिल दोस्ती दुनियादारीचं वय, मस्ती करायचं वय ना. कारण दुर्दैवानं पराक्रमाचं वय आणि मोहाचं वय एकच असतं. पराक्रमाच्या वयामध्ये पराक्रम सोडून जर मोहाच्या क्षणाला आमचं पाय घसरलं तर भविष्यकाळ आमच्यासाठी अंधारामध्ये असतो. ज्याला असामान्य व्हायचं आहे, ज्याला राजहंस व्हायचं आहे, त्याच्यासाठी पराक्रमाच्या वेळेला दुसरीकडे कुठेही बघून चालतच नाही. कारण पराक्रमाची वाट ही हार्डवर्कची आहे, दुसऱ्या कशाचीच नाही. मोहाच्या क्षणाला घसरला तो घसरला. सर 11वीचं वय होतं, कॉलेजचं वय होतं, दिल दोस्ती दुनियादारी. सर वाटायचं की क्लास बुडवावा, मॅटिनीला जावं, क्लास बुडवावा, कॉलेजच्या कॅन्टीन मध्ये बसून वडापाव खावा, क्लास बुडवावा, एखाद्या श्रीमंत पोराच्या मोटरसायकलवर बसून शायनिंग मारावी. सर वाटत राहायचं, का नाही वाटत, मी तरुण होतो ना. पण सर ज्या ज्या वेळेला मला वाटायचं ना की मी क्लास बुडवावा, मॅटिनीला जावं, क्लास बुडवावा, कॉलेजच्या कॅन्टीन मध्ये बसून वडापाव खावा, क्लास बुडवावा, एखाद्या श्रीमंत पोराच्या पाठीमागं बसून शायनिंग मारावी, सर ज्या ज्या वेळेला वाटायचं ना त्या प्रत्येक क्षणाला मरतानाचे आईचे डोळे माझा पाठलाग करतायत असं मला वाटायचं. आणि आईचे मरतानाचे प्रत्येक शब्द माझ्या कानात घुमत राहायचे, सलील शिक, बहिणीला शिकव. सर आईच्या शेवटच्या शब्दाने माझ्या पतनाच्या प्रत्येक क्षणाला मला जागं केलं आणि सांगितलं की सलील शिक, म्हणून मी घडलो. सर घडण्याच्या प्रक्रियेमध्ये सगळ्या प्रेरणा मेल्या तरी चालतील, पण काल सांगितलेले घलसाळी सरांची डोकावून बघा. आई कष्ट करत असेल, काम करत असेल, रात्री चुकून आईच्या पायावरच चादर बाजूला पडली, त्या आईच्या पायाच्या भेगामध्ये जर गंगा यमुना सरस्वती दिसल्या तर लक्षात येईल की मला काय करायचं भविष्यात, मला काय घडायचं आहे. कधी बापाचे कष्ट दिसले तर लक्षात येईल की मला भविष्यामध्ये काय करायचं. घडणं या शब्दाचा अर्थ की या जगामध्ये दोनच निरपेक्ष माणसं तुमच्या आयुष्यामध्ये आहेत, कोणताही तुमच्याकडून अपेक्षा नाही, त्यांचे डोळे तुमच्याकडे आहेत, वाट बघतायत तुम्ही सिद्ध होण्याचे, तुम्ही पराक्रमी होण्याचे. प्रत्येक दिलदार तरुण आणि तरुणीचं एकच ध्येय असलं पाहिजे की मी सिद्ध होणार, मी पराक्रम करणार माझ्या आयुष्यामध्ये आणि मी माझ्या आई वडिलांना माझ्या आयुष्यातली सर्वोत्कृष्ट भेट देणार आणि ते माझ्यासाठी घडणं असणार. आम्ही ज्या वेळेला क्लास 1 अधिकारी, आर्वे सर ज्या वेळेला झाले अधिकारी, त्यांना विचारा की त्यांनी आईला फोन केला असेल, वडिलांना फोन केला असेल, मी झालो.
त्यावेळेला त्यांना विचारा पलीकडून आई बोलली का? बोलू शकत नाही रे बाळा. ज्या वेळेला तुम्ही पराक्रम करता आणि आपल्या आईबाबांना सांगताना आई बोलू शकत नाही. ज्ञानेश्वरीमध्ये कोवी आहे, शब्दे विन संवादी जय बोलादी भेदी जय प्रमेय असे. शब्दाशिवाय असतं ते प्रेम. जे निरपेक्ष प्रेम असतं ना ते काही मागत नाही तुम्हाला, फक्त तुमच्या आयुष्याची उंची मागतो. तुम्ही घडला, तुम्ही या जगाच्या बाजारामध्ये स्वतःला सिद्ध केलं, ते तुमचं घडणं आहे आणि त्यासाठी तर तुमचा जन्म आहे. दुसरं काय? जे निरपेक्षरित्यानं माझ्या आयुष्याची घडण बघण्यासाठी उत्सुक आहे त्यांच्यासाठीचा त्यांच्या आयुष्याचा तो सोन्याचा दिवस आपल्या कर्तबगारीने सिद्ध करणं म्हणजे घडणं आहे आणि तो तुम्ही घडाल अशी अपेक्षा. मला तो विषय दिला होता लास्ट शिक्षक दिनी शिक्षकांना अभिवादन करत असताना उत्कृष्ट शिक्षकाची लक्षणं श्रीमे माटे सरांनी सांगितलेली आहेत, तसे शिक्षक तुमचे असतील अशी अपेक्षा करतो. नववीचा वर्ग होता, शिक्षकांच्यासाठी आदरांजली शेवटचं वाक्य. नववीचा वर्ग होता, माटेसर वर्गातून फिरून शिकवत होते. खूप कमी जण फिरून शिकवतात, बरेचसे जण माझ्यासारखेच असे बसूनच शिकवतात. पण माटेसर लेकराकडे बघत बघत, प्रत्येकाकडे बघत बघत शिकवायचे. आठवी नववीचा वर्ग होता. नववीतल्या त्या मुलाच्या असं लक्षात आलं की फिरून शिकवत असताना नववीतल्या एका मुलाचा त्याच्या शरीराचा सेंटचा वास येतोय, अत्तराचा वास येतोय. माटे सरांना राग आला. ते नुसते शिकवणारे, सिलेबस संपवणारे, पाट्या टाकणारे नव्हते. त्यांनी त्या मुलाला उठवलं, पुस्तक बाजूला ठेवलं, धोडपून काढलं. एवढ्या कमी वयात अत्तर लावतो, लाज नाही वाटत? ज्याच्या आयुष्याला कर्तबगारीचा सुगंध नसतो त्याला अत्तराची आवश्यकता भासते. आता सुद्धा आपल्याकडे बघितलं सगळे ते डिवो मारते ना, फुस फुस. अरे राजानं तर जिथं बर्फ आहे ना तिथं माणसं 8-8 दिवस आंघोळ करत नाहीत म्हणून ते मारत असते व ते करतंय म्हणून इथं हे बी करते, फुस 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 फुस. घामाचा वास हा जगातला सगळ्यात मोठा अत्तर आहे, दुसरं कुठलाच नाही. आणि जे तुमच्या माझ्या आईबापाकडं आहे, त्या मुलाला चोपत राहिले माटे सर, लाज नाही वाटत एवढ्या कमी वयामध्ये अत्तर लावतो? त्याच्या आयुष्याला सुगंध नसतो, त्याला सुगंधाची आवश्यकता भासते. सुरूच होतं, ठोकणं सुरूच होतं. मारून झाल्यानंतर माटे सरांनी हातामध्ये पुस्तक घेतलं, पुन्हा शिकवायला सुरुवात केली. शेजारचा मुलगा उठला, तो म्हटला की सर चूक केली तुम्ही, मारायला नाही पाहिजे होतं त्याला. ते म्हणले का नाही मारायला पाहिजे? नववीत असताना अत्तर लावेल तर 12वी 11वी 12वीत गेल्यानंतर काय करेल? तो शेजारचा मित्र म्हटला, सर त्याची आई आजारी असते, तिची बहीण दिव्यांग आहे, हा रोज 8 ते 10 तास रात्री उदबत्तीच्या कारखान्यामध्ये काम करतो. अर्धा तास उदबत्त्या वळल्यानंतर त्याच्या शरीराला उदबत्त्या वळणाऱ्या त्या अत्तराचा वास येतो. त्याचा वास आहे ना तो शायनिंगसाठी नाही येतो, त्याच्या शरीराचा वास येतो ना तो शायनिंगसाठी नाही, त्याच्या कष्टाचा वास आहे. माटे सर लिहित आहेत, माझ्या हातातलं पुस्तक गळून पडलं, मी धावत त्या लेकराकडे गेलो, त्याला घट्ट मिठी मारली आणि त्याच्या मस्तकावर अश्रूंचा अभिषेक केला.
मगाशी लेकरू चुकत नव्हतं, चुकेल भविष्यामध्ये, घसरेल म्हणून मारणारा होता तो बापाचा धाक होता. आणि चुकीच्या कारणासाठी लेकराला मारलं तर लेकरू आणखीन बिघडेल म्हणून घट्ट मिठी मारून मस्तकावर अभिषेक करणार होता, ती आईची हाक होती. शिक्षक, तुमच्या माझ्या आयुष्यामध्ये तुमचे चांगले शिक्षक आठवा, कायम तुमच्यावर प्रेम करणार, नजरेनं तुमच्या सगळ्या सुखदुःखामध्ये सहभागी होणारे. त्यांच्या हृदयामध्ये बापाचा धाक आणि आईची हाक असते. त्यांचा हेतू तितकाच असतो की तुम्ही सुखी व्हावं, संपन्न व्हावं. अशा समस्त शिक्षकांना जे आपल्याला घडवतात त्या सगळ्यांना मनापासून त्यांचा आदर आणि कृतज्ञता व्यक्त करतो. मला बोलवलं आणि जवळजवळ 1.25 ते 1.5 तास एवढं सोपं नाही, कारण व्याख्यान 1 तासाचं असतं, कीर्तन 2 तासाचं असतं, सिनेमा 3 तासाचा असतो, तमाशा 4 तासाचा असतो आणि गोंधळ रात्रभर असतो. माझ्या व्याख्यानाचा गोंधळ न करता खूप मनापासून, बाळांनो तुम्ही लय भारी आहे, आमच्या कोल्हापूरच्या भाषेमध्ये लय भारी आहे तुम्ही. तुम्हाला तुमचा योग्य भविष्यकाळ मिळू दे. 5-10 वर्षानंतर जगाच्या बाजारामध्ये तुम्ही यशस्वी व्हा, कीर्तिवंत व्हा. आणि पुन्हा मला या कॅम्पसमध्ये कधी बोलवलं तर 10 वर्षानंतर तुमच्या कर्तबगारीच्या कहाण्या सांगणारा पाठ होण्याची संधी मला द्याल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.